मुंबई मराठी पत्रकार संघात नाटकाची तिसरी घंटा वाजणार. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आजपासून नाटकाची तिसरी घंटा वाजणार आहे, असं पत्रकार संघाने एकमताने जाहीर केले. आज शुक्रवार 25 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी मी भारतीय प्रयोग 6 वाजता करण्यात आला. महाराष्ट्रातील प्रायोगिक रंगभूमीला प्रोत्साहन देण्यासाठी नाट्यगृह शुक्रवार अभिनव उपक्रम राबवण्यात येणार आहे. आज मी भारतीय या दीर्घांक नाटकाने पहिली नाट्यकृती सादर करण्यात आली. लेखक अभिनेते रवींद्र देवधर यांनी दिग्दर्शित केलेल्या मी भारतीय या दीर्घांचे सादरीकरण मुंबई मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात हाऊसफुल गर्दी करण्यात आले. बऱ्याच पत्रकार व नाट्यरसिकांनी प्रयोगाचा पूर्णतः मोफत लाभ घेतला. अभिनेते अरुण नलावडे सरांनी असे प्रायोगिक रंगभूमीवरील या नाट्यकृतीचे प्रयोग होणे गरजेचे आहे. अशा प्रयोगांचे कौतुक करण्यासाठी आपण सगळ्यांना निमंत्रण करत आहोत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसार करण्यात यायला पाहिजे. रवींद्र देवधर यांनी मी भारतीय हे नाट्यगृहात नसून एक देशभावना जनता समाजात रुजवण्याची चळवळ आहे आणि प्रत्येकाला ती पाळता यावी यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. तसेच समाजानेही पुढाकार घेतला पाहिजे ही अपेक्षा आहे. मी भारतीय दीर्घांक प्रयोगात अभिनेते रवींद्र देवधर यांच्या समवेत अभिनेते ऋषिकेश कानडे यांची महत्त्वाची भूमिका स्वीकारली आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे व्यवस्थापन पत्रकार नयना रहाणकर यांनी उत्तमरित्या सांभाळले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी लव क्षीरसागर, पुणे, मुंबई.
I'm so tired यार. कुठे गेले मित्र माझे आता? त्यांना माहितीये मी इतक्या वर्षानं भारतात परत आलोय, पण नाही, हे असंच वागणार.
वास्तूमध्ये सकारात्मकता वाटते. म्हणजे बसल्यापासून मला असं जाणवत आलेलं आहे. अजून मला समजलेलंच नाही की तुम्ही काय नेमकं सुरू करताय. म्हणजे हे सगळं अविश्वसनीय आहे खरं सांगतो. वास्तविक हे काम आमच्यासारख्या नटांचं आहे, आमच्यासारख्या नाट्य व्यवसायातल्या माणसांचं आहे. आयुष्यभर आम्ही सगळेच लोक, मी पण होतो त्याच्यात, अरे ते पत्रकार ते काय वाईटच लिहिणार, ते सरळ लिहिणारच नाही. पण पत्रकार अशा पद्धतीची एक सरळ गोष्ट यशस्वी करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा नाट्य शुक्रवारचा कार्यक्रम. त्या पद्धतीची एक चळवळ सुरू होते तर मला ते खोटंच वाटलं. नाही नाही, असं कसं असेल, तर हो सांगितलं हो. आणि म्हणून या कार्यक्रमाला लगेच यावं असं वाटलं. मला फक्त एक दिवसाचा आजचा अडचण होती म्हणून मी तिला सांगितलं जरा मला एक दिवसाचा वेळ दे, मी सांगतो, पण मी ते जमवलं. आणि आज इथं आलो, या वास्तूत आलो, तुम्हा सगळ्यांचं दर्शन घेतलं, तिथे विचार ऐकले.
कुठल्याही माणसाच्या दोन बाजू आहेत, पण त्यातली एक बाजू कधीच लक्षात येत नाही लोकांच्या. बोलणारे बोलत असतात, सांगणारे काही सांगत असतात, पण तुमच्या बाबतीत नक्की असं म्हणेन की तुम्ही काही छापत नाही, तुम्ही सत्य आहे तेच छापता. आज मी हौशी रंगभूमी करत असल्यापासून माझे अधिक पत्रकार मित्र झाले. म्हणजे मी त्यांच्याबद्दल कधीच वाईट बोललो नाही असं नाही, मी पण एकदा बोललेलो आहे. पण यांनी चांगल्या गोष्टी माझ्यासाठी किती केल्या आहेत हे मी कधी विसरू शकत नाही. की अशीच तुम्ही मंडळी आहात की तुम्ही क्षणामध्ये जर इथे असाल ना तर तुम्हाला क्षणामध्ये ही माणसे इथे आणतात. इथे आणतात म्हणजे भानावर आणतात. आणि कुणालाही भानावर आणणं ही काही कधीही चूक होऊ शकत नाही. फक्त आपण समजून घेतलं पाहिजे. आज हा मुळात होतकरू मुलांचा सगळा म्हणजे प्रायोगिक रंगभूमी असं आपण त्याला म्हणू. तुम्हाला काहीतरी त्यांच्याबद्दल वाटलं असेल ना की या मुलांना व्यासपीठ पाहिजे, या मुलांना नाटकाचा छोटासा खर्च दिला पाहिजे, या मुलांमध्ये जे गुण आहे, जी क्वालिटी आहे ती लोकांसमोर गेली पाहिजे, बघितली पाहिजे. आज मी भारतीय हा दीर्घांक आपल्यासमोर सादर होणार आहे हे मी त्याच्यासाठीच पाहायला गेलो होतो की काय नेमकी मंडळी करतायत. दोन व्यक्ती 50 मिनिटाचा दीर्घांक, आणि मी बघितल्यावर इतका भारावून गेलो की मी बोललो त्याच्यावर आणि अनेक लोकांना कळायला लागलं की हो असं काहीतरी आहे, असं काहीतरी आहे. चांगली गोष्ट मला नक्की माहिती आहे, रुजायला खूप वेळ लागतो, पण ती एकदा घट्ट रुजली की तिचा भक्कम वटवृक्ष तयार होतो. आज मुंबई मराठी पत्रकार संघ भविष्यामध्ये ही योजना आणल्यामुळे असाच अधिकाधिक भक्कम होत राहणार आहे, पण तो व्हावा. आता आमच्यासारख्यांचं काय काम, तर ही चळवळ लोकांपर्यंत पोचवायची, लोकांना सांगायचं, वेळ प्रसंगी हात धरून आणायचा की जा बघा तुमच्यासाठी आहे. तर अशा पद्धतीने प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे असं मला वाटतं. या वास्तू कार्यक्रम करण्याचं भाग्य सगळ्यांना लाभो अशी माझी मनापासून इच्छा आहे.